ह्या भागाच्या खासदार त्यांनी सुद्धा दोनदा प्रयत्न केले, संसदेत आवाज उठवला, त्यावेळेस प्रयत्न केले, पण त्याला काय फारसा अजून काही यश आलेलं नाही.
2007 नंतर तुमचा कालावधी संपला. त्यानंतर तुम्ही सांगितलं की गावातल्या लोकांना देखील संधी मिळाली पाहिजे, पण कुठलीच तुम्ही राजकारणामध्ये मग सक्रिय नव्हता.
ग्रामपंचायत असताना बसायला खुर्च्या नव्हत्या. पहिली मिटिंग माझी पोत्यावर झाली.
वडगाव बुद्रुक असेल किंवा धायरी असेल, हे देखील गावं तुमच्या प्रभागामध्ये येत आहेत, तर मग इथल्या समस्या काय आहेत?
आणि ते करत असताना लाईट वेळेवर नाही, सगळे रस्त्याची खराबी झालेली, सगळे खड्डे.
आपण बऱ्यापैकी खूप शाळा असेल, मेडिकल कॉलेज असेल किंवा बाकीच्या काही गोष्टींवरती काम केलं होतं, असं देखील तुमच्या अहवालामध्ये आहे.
शौचालयाची लोक अक्षरशः रानोळा जायची.
की आत्ता प्रभागामध्ये आता हे दोन समस्या, ट्रॅफिकचा आणि तुम्ही ब्रिजचा सांगितलात किंवा ह्या रोडचा सांगितलात, पण आतमधल्या प्रभागातल्या काय समस्या आहेत?
अहो, अर्ध्या अर्ध्या गाड्या पाण्यामध्ये राहायच्या. तिथं मी वृक्षारोपण लागवड केली शासनाला जाग्यावर म्हणून.
आजच्या या चर्चेच्या माध्यमातून मतदार असतील किंवा बाकी नागरिक असतील यांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
सोडवण्याचा प्रयत्न हमखास मी निवडून आलो करणार असं ठामठोकपणे तुमच्या समोर असा.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण प्रवेश केला पाहिजे, या पक्षाबरोबर ते आपण काम केलं पाहिजे, हे कधी ठरवलं होतं?
त्यामध्ये 26 शाळा, एक मेडिकल कॉलेज आणि 5 इंजिनिअरिंग कॉलेज महाराष्ट्रातलं एका गावामध्ये असं.
सध्या पाणी पुरवठा खूप कमी प्रमाणामध्ये होतोय असं देखील आपल्या चर्चेतून जाणवलं.
थोडे गुन्हेगार क्षेत्र वाढायला लागले, ते महिलांना वगैरे त्यांच्या बऱ्याचशा तक्रारी यायला लागल्या.
5 वर्षामध्ये एवढी मोठी संकल्पना राबवली पाहिजे यामागचा काही मूळ हेतू होता? आश्वासन काय देत असतात लोकांना? त्याआधी राजकारणामध्ये कसे आलात? नमस्कार, मी dipak dhakane. स्वागत आहे तुमचं hashtag vaiyaktik या यूट्यूब चॅनलवरती. hashtag वैयक्तिकच्या माध्यमातून आतापर्यंत आपण वेगवेगळ्या राजकीय लोकांच्या मुलाखती घेतल्या आहेत. आज देखील आपण एका व्यक्तीला भेटतोय ज्यांनी सरपंच म्हणून नरेगावाचं काम केलं. त्यानंतर नरेगाव जे आहे, नरेगाव असेल, वडगाव बुद्रुक असेल, ही गावं जी आहेत आणि धायरी असेल, ही गावं पुन्हा महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली. त्यानंतर त्यांनी एक ठरवलं की आपण ज्या प्रकारे गावाचा विकास केला त्या प्रकारे एक सरपंच म्हणून जेव्हा काम केलं त्या प्रकारे आता महानगरपालिकेमध्ये इथला आपला स्थानिक व्यक्ती म्हणून किंवा एक विकास जर करायचा असेल तर आपण स्वतः एक प्रतिनिधी म्हणून तिथं जावं, त्या ठिकाणी काम करावं, या हेतूनं जे व्यक्ती काम करतायत किंवा इलेक्शन आता लढवत आहेत या व्यक्तीबरोबर ती चर्चा करतोय. प्रभाग क्रमांक 34 पोपटरावजी खेडेकर आहेत, त्यांच्याबरोबर वेगवेगळे विषय असतील, वेगवेगळे विषय घेऊन आपण चर्चा करतोय. आपल्याला देखील चर्चा कशा पद्धतीनं होईल आपण देखील पाहालाच. पण याच्यामध्ये विषय असा येतोय की राजकीय व्यक्ती जे आहेत ते फक्त रस्ते असतील, लाईट असेल किंवा पाणी असेल याच्यावरती न करता खूप साऱ्या गोष्टी 2002 आणि 2007 या कालावधीमध्ये त्यांनी सरपंचपद भूषवलं, पण यामध्ये खूप चांगली कामं केली.
आम्ही देखील चर्चा करताना त्यांनी सांगितलं की आदर्श गावाचा जो काही पुरस्कार मिळाला त्यावेळी 25,000चं बक्षीस गावाला मिळालं किंवा या माध्यमातून वेगवेगळी कामं केली. 2002 आणि 2007 हे जे साल आहे ते खूप वर्षापूर्वीचं आहे, पण यावेळी निवडणूक कशा पद्धतीने असणार आहे किंवा यावेळचा विकास कशा पद्धतीने असणार आहे, हे सगळ्या गोष्टी आपण या चर्चेच्या माध्यमातून जाणून घेऊ. सर, तुमचं hashtag vaiyaktikवरती स्वागत करतो.
नमस्कार.
सांगितल्याप्रमाणे 2002ला तुम्ही सरपंच म्हणून निवडून आलात, 2007 पर्यंत काम देखील केलेत. पण त्याआधी राजकारणामध्ये कसे आलात किंवा आपण हे बाकीचे प्रश्न घेऊच, येणारी निवडणूक त्याच्यावर तुम्ही बोलणार आहेच, पण ते प्रश्न घेऊ आपण. पण त्याआधी तुम्ही मुळात राजकारणामध्ये कसे आलात किंवा त्याची सगळी जरा पार्श्वभूमी जर कळाली तर ती जरा बाकीच्या लोकांना कळेल.
मी एका शेतकऱ्याचा मुलगा, एका सर्व्हिसला पण होतो. पण हे करत असताना एक डोक्यात कल्पना आली की बाबा आपले गाव एक छोटंसं आहे आणि मग ह्या छोट्याशा गावात अनेक प्रकारच्या समस्या आहेत आणि आपण जर राजकारणात आलो आणि आपला जर हातभार लागला तर आपल्याला काही चांगल्या कल्पना करून चांगले गावची सुधारणा करता आली. एक संकल्प डोक्यामध्ये ठेवून मी ह्या राजकारणात उतरलो आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने मला निवडून देऊन सरपंच पण पद मला भूषवण्याची त्यांनी किमया केली. हे करत असताना मी ग्रामपंचायतीची जी दयनीय अवस्था असेल, शाळेची दयनीय अवस्था असेल, रस्त्याची, लाईटची, पाण्याची आणि विशेषतः म्हणजे गावाच्या शेजारून एक वाहणारा ओढा, हे पाणी असंच वाहत जातं आहे विनाकारण. मग हे जर लोकांना आपण सहभाग करून घेतलं आणि ह्या श्रमदानातून मग आम्ही एक छोटासा तिथे बंधारा बांधला. बंधारा बांधत असताना सर्व गावकऱ्यांनी मदत केली, शासनाने आमचं कौतुक केलं. हे करत असताना जवळजवळ 150 एकर जागा ही आम्ही ओलिताखाली आणली आणि सगळे शेतकरी एक आनंदी झाले की दोन आमची पिकं तिथं निघू लागली, की जे पाऊस झाल्यानंतर जी शेती तशीच पडून राहायची ते आम्ही त्या बंधारा केल्यानंतर लोकांनी तिचा उपयोग 150 एकर कोण हरभरा असेल, शाळू असेल किंवा नाना प्रकारची वाटाणा असेल, सगळी पिकं त्यांनी ती सगळी करायला सुरुवात केली आणि सगळे आनंदी वातावरण झालं. ग्रामपंचायत असताना बसायला खुर्च्या नव्हत्या. पहिली मिटिंग माझी पोत्यावर झाली
2002ला.
2002ला. तर ती ग्रामपंचायत वाताकून बनवली. त्याचप्रमाणे शाळेची तुम्ही अवस्था बघा आणि पुढचं व्हिजन ठेवून मी जे ड्रेनेज लाईन टाकलं गावचं, ते आजही तेच ड्रेनेज लाईन आहे की पुढचं व्हिजन ठेवून की आपल्याला लहान पाईप, लहान आत्ता गाव जरी असलं तरी याची वाढती व्याप्ती पाहता आपल्याला मोठी लाईन टाकणं गरजेचं आहे. त्याकरता मी शौचालयाची लोकं अक्षरशः रानोळा जायची, मी 3000 अनुदान देऊन सर्वांना ग्रामपंचायतमार्फत 3000 रुपये देऊन एक त्यांना उत्तेजित केलं की आपल्या घरोघरी शौचालय पाहिजे. हे करत असताना असे विविध कामं, रस्त्याचे असेल, लाईटचे असेल, पाण्याचे असेल, हे करत मग संत गाडगेबाबा महाराज हे असे संत गाडगे महाराजांची तिथं आपण स्वच्छता अभियान राबवून गावाचा आमचा तिसरा क्रमांक मिळवला, तिथंही बक्षीस मिळालं. संपूर्ण विमा ग्रामगाव हे संपूर्ण घरोघरी विमा तिथं मला 25,000 ते एक बक्षीस मिळालं. हे असं करत असताना सगळे शासनाने सगळी पाहणी केली जिल्हा परिषदमार्फत आणि मग तिथं मला आदर्श सरपंच पुरस्कार हा जाहीर झाला आणि तो मला देण्याचा मान ग्रामविकास मंत्री होते आणि जिल्हा परिषदचे शिव असतील, अध्यक्ष असतील, त्यांनी मला तो सिंहगडावर दिला. आणि हे करत असताना मला आजही अभिमान आहे. आणि तेव्हापासून जरी मी की आपण सरपंचकीपद भोगलं, मग माझा कार्यकाळ संपल्यानंतर की बाबा इतरांनाही संधी असावं, सगळे आम्ही कुठल्याही गावामध्ये वाद नव्हता. आता इलेक्शन असलं की थोडीशी हेंबरीदुंबरी, पण आमच्याकडे ती बिलकुल नव्हती. अतिशय आनंदात खेळीमेळीत वातावरण आम्ही सगळ्या ग्रामपंचायत, मग आम्ही वेगवेगळे माझ्या नंतरच्या काळात वेगवेगळे सरपंच होत गेले. अशा पद्धतीने माझा हा कार्यकाळ पूर्ण झाला त्यावेळेस. आणि मग हे करत असताना आता नुकतीच आता ही गाव महानगरपालिकेत गेले. मग ते थोडा ग्रामस्थांचाही आज मोठ्यापणाने सांगूशी असं वाटतं की सर्व ग्रामस्थांनी मिळून की बाबा आपली लोकसंख्या आता 32,000 आहे, मग आपण हा उभा कर तो उभा कर आणि मग सगळे पडण्यापेक्षा आपल्या गावच्या वतीने एक तिथं मला तो सन्मान मिळाला. गावच्या वतीने एक मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी आता उभा आहे आणि सर्व लोक माझ्या पाठीशी उभे आणि मला निवडून देतील ही अगदी ठामठोकपणे माझी खात्री आहे.
सर, आपण खूप पुढे गेलो, थोडंसं मी पाठीमागे येईल. तुम्ही म्हटले की मी सर्व्हिस देखील करायचो, काय काम करायचा थोडंसं?
हो, मी मार्केटमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी सर्व्हिसला होतो. ते करत असताना मग तिथं शेतकऱ्यांशी संबंध यायचा, ती शेतकऱ्यांचीच ना बाजार समिती. मग ते करत असताना हीच कल्पना आली ना किंवा चला समाजकार्यात जाऊन तिथेही तू तसं पाहिलं तर शेतकऱ्याशी संबंध यायचा. ती नोकरी म्हणजे आमची कशी सगळं जनतेचीच ना, शेतकरी येते, ग्राहक असायचे, शेतकरी असायचे, ह्यांच्याशी संबंध करत करत मग तिकडे थोडंसं डोकं वळलं, चला बाबा आपण थोडा गावच्या बाबतीत जर सुधारणा केली तर, आणि त्यात मला चांगल्या प्रकारे यश मिळत गेलं.
तुम्ही जेव्हा सरपंच होता तेव्हा बऱ्यापैकी तुम्ही सांगितलं की मी सर्व गावाचा विमा असेल हा एक असेल किंवा त्याचबरोबर ते गाव स्वच्छ झालं पाहिजे या हेतून शौचालय असतील, अजून काही कामं केली आहेत थोडंसं?
तिथं म्हणजे आमची पाईपलाईन माझ्या काळामध्ये एक 16,000ची फक्त पाण्याची टाकी होती. त्याच्यानंतर मी विविध ठिकाणी जिथं जिथं वसती तिथं पाण्याच्या टाक्या मग 20,000च्या असेल, 5 लाखाच्या असेल, असे वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याची लाईन केली आणि कोंढाळ्यावर पाणी भरायची, सगळ्या वाड्या मिळून एक कोंढाळा. तिथं मी पाहिलं की त्या थोडी महिलांची वादविवाद व्हायचा पाणी भरण्यावर. मग मी प्रत्येक घरोघरी ती नळ योजना राबवली आणि प्रत्येक घरी तो नळ दिला. ती एक समस्या मोठी संपली, कारण का कोंडाळ्यामुळं सगळं पाणी रस्त्यावर यायचं, ती पण तशी दयनीय अवस्था होती. तो एक चांगल्या प्रकारे. आणि नंतर महानगरपालिकेत जात असताना तर आता हे रहदारीचं जे नऱ्ह्याला जोडणारे जे रस्ते आहेत, मग तो भूमकर ब्रिज असेल, नंतर तुमचा इकडे हायवेचा असेल, नवले ब्रिजच्या शेजारून असेल, माळवाडीचा असेल, त्याच्यानंतर श्री कंट्रोल चौक असेल, धायरी पाटा असेल, इथून काय झालं, DP मंजूर आहे, पण तो कार्यरत झालेला नाही शासनात. त्याच्यामुळं हे ट्रॅफिक करत असताना तुम्हाला सांगतो, शाळेत जाणारी मुलं, एखादा रुग्ण जर अतिशय अवस्थेत असेल तर त्याला नेणंसुद्धा अवघड होतं. मग ते पहिलं विजन डोक्यात येतं की पहिला रहदारी आणि येणारा हा जी हायवे आमच्या नऱ्या हद्दीतूनच गेलेला आहे, तीव्र उतार असल्यामुळं ॲक्सिडेंटची मालिका तर काही थांबतच नाही. तिथं वेळोवेळी आम्ही आंदोलनं केलेली आहेत. अगदी आज का प्रश्न सुटत नाही हे मलाही शेवटपर्यंत कळलेलं नाही.
प्रश्न सुटला का नाही आजपर्यंत नवले ब्रिज?
कारण वेगवेगळे आंदोलनं आम्ही केली, रस्ता रोको केली. तिथं ड्रायव्हर लोक काय काय वेळा तीव्र उतार असल्यामुळं ते थोडं डिझेल वाजव म्हणून काय केलं, नोटल करून पण येतात. आणि ते त्यांना सांगितलं आहे की शासनाला आम्ही वेळोवेळी पत्र दिले, नॅशनल हायवेला पत्र दिले आहेत की तुम्ही कात्रजचा जो जो बोगदा आहे तिथून एक ब्रिज जर केला तर तो वारजापर्यंत गेला तर हे ॲक्सिडेंटची मालिका थांबणार. नाही तर तुम्ही किती रंगरंगोटी करा, 30चा स्पीड करा, 40चा करा, लाईट लावा, काही फरक पडत नाही. आणि या सगळ्या योजना त्यांनी करून बघितल्यात. पण काही आता गेलेल्या महिन्याभराच्या आतला एक ॲक्सिडेंट झाला, मी त्या ठिकाणी होतो. अक्षरशः काय त्या कुटुंबाचं दयनीय तो ॲक्सिडेंट होता, काय त्या कुटुंबांना वाटलं असेल, घरच्या लोकांना किंवा आपल्याला सुद्धा पाहणाऱ्यांना एवढं वाटलं की किती दयनीय अवस्था आहे, कधी याच्यावेळी संकट कधी आपलं दूर होणार आहे. आणि प्रत्येक वेळा आज आमचं सुद्धा आमच्या नरेगावचं एका सारख्या ॲक्सिडेंटच्या मालिकेत जर नाव येऊ लागलं, नरे येते नवले ब्रिजच्या तिथे ॲक्सिडेंट, म्हणजे आम्हालाही थोडा आमच्या गावचा कमीपणा वाटायला लागला. तर शासनाला आग्रहाची विनंती की आपण हा पुलाचं लवकर लवकर ह्या भागाच्या खासदार त्यांनी सुद्धा दोनदा प्रयत्न केले, संसदेत आवाज उठवला, त्यांनी सुद्धा त्यावेळेस प्रयत्न केले, पण त्याला काय फारसा अजून काही यश आलेलं नाही. आत्ता कुठेतरी वारजाचा ब्रिज चालू झालेला आहे आणि अजून तर काय ह्याची काही घोषणा झालेली नाही.
हं.
कोणती कात्रज हायवे, कात्रज बोगदा ते तुमचं वारजे, अशा पद्धतीने आहेत वेगवेगळ्या समस्या आहेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न हमखास मी निवडून आलो करणार असं ठामठोकपणे तुमच्यासमोर असावं. आणि तशी जनतेला सुद्धा मी जनतेची सुद्धा तीच मागणी, आणि जनतेने मला सुद्धा तो आशीर्वाद दिलेला आहे की हे काम तुम्ही सोडू शकणार, ह्या भावनेतून मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे.
सर, याच्यावरती एक प्रश्न अजून असा उपस्थित होतो की जर आपण नरेगावचा विचार केला, त्याच्यामध्ये जर पाहिलं तर वडगाव बुद्रुक असेल किंवा धायरी असेल, हे देखील गावं तुमच्या प्रभागामध्ये येत आहेत. तर मग इथल्या समस्या काय आहेत किंवा इथं जर जेव्हा तुम्ही फिरताय यावेळी इथल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय वाटतंय?
आता प्रामुख्याने मी धायरीमध्ये फिरत असताना जो डीपी रस्ता आहे आणि त्यांची जे ट्रॅफिकची अडचण, त्याच्यामुळे जर डीपी रस्ता जर केला तर धायरीत येण्यासाठी जे ट्रॅफिक होते ते बऱ्याच प्रमाणात कमी होईल. ते एक डोक्यात विजन आहे की पहिला DP रस्ता एक तिथला हातात घ्यायचा. त्याचप्रमाणे तिथला कचऱ्याचा प्रश्न एक फार गंभीर आहे, कारण लोकसंख्या वेग हॉटेलेच भरपूर आहेत आणि कचरा कुठे टाकीत्यात, त्यामुळं रस्त्याला कचरा, त्यामुळं तिथं कुठं कसं डम्पिंग करता येईल ते फार प्रामुख्याने महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे वडगाव बुद्रुकला जर तुम्ही जाण्या येण्यासाठी रस्ता पाहिला तर वडगावला सहजासहजी जाता येत नाही, त्यासाठी काय प्रयत्न करावा लागेल ते एक डोक्यात आहे. त्या ठिकाणचे भागाचे कॅमेरे असतील, कचऱ्याचे पण प्रश्न तिथं आहेत. जरी तो भाग पहिला महानगरपालिकेत गेला असला तरी तो विषय तिथं तसा आहे. नंतर वडगाव खुर्दला पण राजयोग सोसायटी तिकडे माझ्या माहितीप्रमाणे कॅमेरे वगैरे तिथेही सुविधा अशाच आहेत, कचरा, लाईट, पाण्याच्या ह्या जशा नऱ्यामध्ये आहेत त्या तसेच आपण करताना हा सगळाच प्रभागच त्या पद्धतीत करणार, पण प्रामुख्याने हे आमच्या निदर्शन आले. त्याचप्रमाणे नऱ्याला जरा थोडी लोकसंख्या वाढल्यामुळं थोडे गुन्हेगार क्षेत्र वाढायला लागले, ते महिलांना वगैरे त्यांच्या बऱ्याचशा तक्रारी यायला लागल्या. मग आम्ही कमिशनरला त्यावेळेस मला वाटतं सुप्रियाताईच्या माध्यमातून 2-3 पत्रव्यवहार आम्ही केला आणि अभिमानाची बाब की नऱ्याला पोलीस स्टेशन आज मंजूर झालेले आहे. आणि ते करत असताना आम्ही दादांकडे पण पाठपुरावा केला होता, अजितदादांकडे, पालकमंत्र्यांकडे. तेव्हा त्यांनीसुद्धा आम्हाला फार सहकार्य केलं की आपण नऱ्याला एक पोलीस स्टेशन देऊ, हे त्यावेळेसुद्धा त्यांनी आश्वासन दिलं आणि ते पूर्ण झालेले आहे. त्यामुळं काही म्हटलं तरी नऱ्यालाच हे पोलीस स्टेशन झाल्यामुळं बऱ्यापैकी गुन्हेगारी कमी होईल, महिलांचं आज या ठिकाणी आमचं संरक्षण होईल. त्याचप्रमाणे वडगाव धायरीला सुद्धा ज्या काय अशा प्रामुख्याने अडचणी येणार आहेत त्या प्रामुख्याने आम्ही सोडवणार.
याच्यामध्ये एक विषय असा येतोय की आत्ता प्रभागामध्ये आता हे दोन समस्या ट्रॅफिकचा आणि तुम्ही ब्रिजचा सांगितलात किंवा ह्या रोडचा सांगितलात, पण आतमधल्या प्रभागातल्या काय समस्या आहेत? कारण तुम्ही आता सध्या प्रचारासाठी फिरताय.
प्रभागातल्या समस्या पाहिल्या तर दिवसाआड पाणी येते आणि ते क्लोरीन टाकून पाणी शुद्धीकरणाची काही कुठलीही कारवाई नाही. ह्या नऱ्हे, वडगाव, धायरी भागात असं सार्वजनिक शौचालय नाही, तो एक मोठा समस्या आहे. कुठंच शौचालय नाही त्यांनी बांधलेलं. आणि ते करत असताना लाईट वेळेवर नाही, सगळे रस्त्याची खराबी झालेली, सगळे खड्डे. मध्ये मी तुमच्या मशाच्या भूमी शेजारी अहो अर्ध्या अर्ध्या गाड्या पाण्यामध्ये राहायच्या, तिथं मी वृक्षारोपण लागवड केली शासनाला जाग्यावर म्हणून.
<chuckles>
वृक्ष लागवडची माझ्याकडे फोटो आहेत ती, ते सुद्धा करून बघितलं, काय काही फरक पडला नाही. अजून ती सुधारणा तिथली झालेली नाही. जे हायवेचं पाणी तर तिथं तो थोडा तीव्र उतार असल्यामुळं आणि खालच्या साईडला पाणी झालेलं रस्त्यामुळे ते जवळजवळ कमरे एवढं पाणी तिथं साचतं आणि तो रस्ता रहदारीचा आहे गावच्या.
हं, हं.
मुलं शाळेला जाताना पडतात. एक तर मी महिला पाण्यातून उचलून वर काढली गाडीवर जात असेल. खड्डे खड्डे पाण्यातले दिसत नाही ना. मग त्यासाठी सुद्धा मी आंदोलन केले, पण अजून काय त्याचे तेव्हा एक पूर्ण भावनेने आता उतरलं की बाबा ह्या सगळ्या समस्या आपण सोडवल्याशिवाय आता आपण पाठीमागे फिरायचं नाही.
2007 नंतर तुमचा कालावधी संपला. त्यानंतर तुम्ही सांगितलंत की गावातल्या लोकांना देखील संधी मिळाली पाहिजे. पण कुठलीच तुम्ही राजकारणामध्ये मग सक्रिय नव्हता?
अगदी सक्रिय होतो. मी माझं सरपंचीपद संपलं म्हणजे माझं राजकारण मी कधी संपलं. मी समाजसेवा, कोणाचं लग्न असो, कार्य असो, काय असो, मग त्या ठिकाणी मी कधीही जाण्याचा कंटाळा कधीच केला नाही. रात्रून कोणाची समस्या असो, मी त्या ठिकाणी उभं राहिलेलो आहे. मग कोणाची दवाखान्याची असेल, कोणाची अनेक प्रकारच्या समस्या. पण मी हे नाही विचारलं की मी आता सरपंच नाही, मला नको विचारू. मी अगदी घरच्यासारखा जाऊन गेलेलो आहे. त्यामुळंच आज गावाने एक दिलाय ना, हेच माझं मोठेपण आहे.
हो.
गावाने एक निवडले की बाबा आज पण ही व्यक्ती इतक्या दिवसापासून हे करत आलेली आहे. मग हीच व्यक्ती जर आता आपला नगरसेवक म्हणून जर आली तर आणि काय हवं त्या भावनेतून आज तरुण वर्ग आमचा माझा एवढा मोठा आहे, वयोवृद्ध लोक आहेत की त्यांनी एकमताने दिले. आज सगळे उभं राहायला इच्छुक झाले असते इतर गावासारखे, पण मला सार्थ आमच्या नरेगावचा मला आणि परिसराचा सार्थ अभिमान आहे की त्यांनी एकमुखी माझी निवड केली.
हं, हं. याच्यामध्ये एक विषय येतोय की तुम्ही राजकारणामध्ये सरपंच म्हणून काम केलंत, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण प्रवेश केला पाहिजे, या पक्षाबरोबर ते आपण काम केलं पाहिजे, हे कधी ठरवलं होतं?
नाही, काय झालं की आता थोडा आपण राजकारणात येत असताना आपला गावचा विकास तर झालाच पाहिजे. मग कुठंतरी एक प्रवाहात जाऊन जर आपल्या गावचा विकास होणार असेल, तर एक मला थोडी कल्पना आली की बाबा आता दादा पुण्याचे पालकमंत्री आहेत, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, मग ते आपण त्या पक्षात गेलो, निवडून आलो तर आपल्या गावचा आपल्याला काहीतरी विकास करता येईल. याचा अर्थ दुसऱ्या पक्षात राहून करताना साला मला हा दावा नाही करायचा. पण अधिक एक थोडंसं संकल्पना आली की बाबा आपण निवडून जर आलो तर आपल्याला काहीतरी गावाचा विकास करावा लागेल. मग ते करत असताना बाबा दादाच्या ह्याच्यात गेलं तर त्या आपल्याला जरा निधी वगैरे ह्या माध्यमातून.
नाही, मी तुम्हाला थोडंसं थांबवेल. मी हे नाही म्हणत आहे की तुम्ही राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले तेव्हा दादांकडे का गेलात असं नाही. मूळ राष्ट्रवादीमध्येच जेव्हा हे सगळे
मूळ राष्ट्रवादी मी कुठलाही पक्ष बदलला, मूळ राष्ट्रवादीमध्येच आहे. फक्त आता मध्ये दोन जरी झाले असले तरी होतो साहेबांकडे, नाही असं नाही. आणि नंतर थोडं जातं, पण ते राष्ट्रवादीचे.
तेव्हा कधी प्रवेश केला होता? पहिला कधी प्रवेश केला होता मग?
पहिला माझा प्रवेश वगैरे काही नाही, मी पहिल्यापासून राष्ट्रवादीतच आहे.
बरं, म्हणजे सरपंच असल्यापासून.
हां, राष्ट्रवादीतच आहे सरपंच असल्यापासूनच.
बरं.
मी कधीच नाही पक्षात आहे. आता हे सुद्धा हे शेवटी राष्ट्रवादीचे.
आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
हां, आता काय त्याच्यात मग.
आपण बऱ्यापैकी खूप शाळा असेल, मेडिकल कॉलेज असेल किंवा बाकीच्या काही गोष्टींवरती काम केलं होतं, असं देखील तुमच्या अहवालामध्ये आहे.
मला एक सार्थ अभिमान असा आहे, नऱ्ह्यामध्ये 26 शाळा, एक मेडिकल कॉलेज आणि 5 इंजिनिअरिंग कॉलेज महाराष्ट्रातनं एका गावामध्ये असतं.
एवढं माझ्या सरपंचीच्या काळातलं झालेलं आहे. त्याचे
म्हणजे तुम्ही किती सांगितलं, 26 शाळा असतील, मेडिकल कॉलेज.
26 शाळा, एक मेडिकल, आपलं एक मेडिकल कॉलेज आणि 5 इंजिनिअरिंग कॉलेज, ह्या त्यावेळेच्या सगळ्या झालेल्या शाळा आहेत.
5 वर्षामध्ये एवढी मोठी संकल्पना राबवली पाहिजे यामागचा काही मूळ हेतू होता?
नाही, आपल्याला काम करायचं, आपल्याला आपल्या डोक्यात म्हणजे कामाचं विजन हे करत असताना नऱ्हेचे जी वाढीव आपण जर सुविधा दिल्या नसत्या तर ते येणारे औद्योगिकीकरण असेल किंवा कंस्ट्रक्शन असतील, मोठमोठे बिल्डर असतील, ते आलेच नसते. एक तर आपलं गाव शहराजवळ, ते करत असताना मग गावचा झपाट्याने विकास होत गेला. आणि ते करत असताना म्हणजे मूळ जे काय काय जे पाण्याच्या योजना होत्या, काय सांडपाण्याच्या योजना होत्या, त्यामुळे पुढचं विजन ठेवून मी बऱ्यापैकी चांगलंच केलं होतं. ठीक आहे, आता ते अपुरं पडतं नाही असं नाही, लोकसंख्या याच्या अभावी, पण ते करत असताना मी केवळ 5 वर्षाचं विजन कधीच ठेवलं नाही डोक्यात. दूरदृष्टिकोन ठेवूनच मी ते पाण्याचं नियोजन किंवा सांडपाण्याचं नियोजन, ड्रेनेजचं नियोजन हे केलेलं आहे.
सध्या पाणी पुरवठा खूप कमी प्रमाणामध्ये होतोय असं देखील आपल्या चर्चेतून जाणवलं. याचे काय कारण?
जाणवतंय ना. आता काय त्याचं कारण असं आहे की ज्या पटीने रहदारी लोकांचा आवक वाढली त्या पटीने पाणीचं नाही वाढीव झाले, रस्ते नाही वाढले, ड्रेनेजच्या टाक्या अपुऱ्या पडायला, टाक्या पाईपलाईन अपुरी पडायला लागली, त्यामुळं सांडपाणी रस्त्यावर यायला लागलं. कारण का ज्या लोकसंख्येच्या पटीत जे हे भरीव काम व्हायला पाहिजे ते झालेलंच नाही ना.
हं.
आजही ग्रामपंचायतीचे पाण्याची लाईन, ग्रामपंचायतीचंच तुमचं ड्रेनेज लाईन
म्हणजे तुम्ही 2002 ला केल्यानंतर तसंच आहे?
हो आहे ना. आजही तुम्ही परिसरातून 2-3 ओढे गेलेले आहेत, तिथून त्याच्या शेजारून त्या लाईनी मी टाकलेल्या आहेत त्या. आत्ताही कुणीकडून तरी आत्ता मध्ये मला वाटतं 1-2-3 महिन्यापूर्वी एक लाईन महानगरपालिकेच्या ड्रेनेजची पडली.
हं, हं.
त्याच्या व्यतिरिक्त सगळा ग्रामपंचायतीचाच कारभार आहे आणि ती लोकसंख्या आता वाढलेली आहे आणि तो आता अपुरा पडायला लागला.
याच्यामध्ये विजन काय असणार आहे? कारण आता तुम्ही समस्या देखील तुम्हाला माहित आहेत प्रभागामधल्या.
सभेची आता पूर्ण माहिती आहे की आपल्याला काय केल्यावर ह्या विषय संपणार आहे. डीपी रस्ते पहिले सुरुवातीला टाकून घेणार आणि मूळ पॉईंट MSC बोर्डावाल्यांचे जी तुमच्या ट्रान्सफॉर्मर पोल आहेत ना, ती एक मोठी कळीचा मुद्दा होऊन बसलेला आहे.
हं.
अहो ते रस्त्याचंच त्यांचं सगळं आहे. आणि विशेष म्हणजे शासनाने त्याला मंजुरी दिली पण अजून काही ती कारवाई झालेली नाही.
आश्वासन काय देत सध्या लोकांना?
लोकांना ते सरळ सरळ आहे. लोकांच्या पाण्याच्या अडचणी आहेत, जे तर आहेत.
नाही, पाणी, ड्रेनेज, लाईट हे सोडून द्या.
हां, नाही नाही, आता लोकांच्या मूलभूत जर हे म्हटलं तर लोकांना काय हवंय? लोक म्हणतात का आम्हाला रेशनिंग भरून द्या. नाही, लोकांना अडचणी ज्या आहेत त्यात अडचणीचा जो मुद्दा आहे लोकांचा तो महत्त्वाचा आहे. लोकांना काय अडचणी येते, सकाळी मुलं शाळेत किंवा रुग्ण कोण नोकर वर्ग असतो त्यांना जाण्यासाठी एक एक तास 2-2 तास वेटिंग करावं लागतं. ट्रॅफिकची समस्या ना, लोकांना पाणी मिळत नाही, दिवसाआड पाणी, अशुद्ध पाणी, ते सोडवणं गरजेचंच आहे ना. लोकांच्या दुसऱ्या मागण्या काय असणार आहे? पाण्यासाठी, लाईटसाठी, रहदारीसाठी किंवा आरोग्याची काय व्यवस्था असेल, इकडं तुम्हाला सांगतो आरोग्य केंद्र नाहीत. महानगरपालिकेला पहिली ते आरोग्याची सुविधा आणली पाहिजे. अनेक मुद्दे येतो. अजून तुम्हाला सांगतो, वृद्धांसाठी एखादं विरंगुळा केंद्र पाहिजे किंवा मुलांसाठी म्हणा किंवा ज्येष्ठांसाठी बागा पाहिजे तेवढ्या फिरण्यासाठी. हे काही नाही ना अजून.
बरं. म्हणजे आत्ता गाव गेलं तुमचं, त्यामुळे मग कदाचित नसतील.
कारण नसतील, पण आता ते करून घेणं गरजेचं आहे. लोकांना त्या हव्या आहेत आता. लोकांना काय दिलंय तेव्हा? काहीच नाही आता. आता ते करून देणं गरजेचं आहे. जिथं जिथं सोसायटी आहे तिथं एखादं गार्डन असावं, शाळा असावी जवळ.
तुम्ही ऑलरेडी 26 शाळा तयार केल्यात.
तेवढ्या पुरणार आहेत का? मी काय केलं नाही माझ्या काळात झाल्या त्या, कारण त्या पटीत आपण सुधारणा देत चाललो होतो आणि अट्रॅक्शन त्यावेळेस वाढत गेलं की बाबा चला नऱ्हे जवळ आहे आणि पुण्याला फार काय अंतर नाही, हायवे गेला होता.
जवळ.
लोकांच्या अपेक्षा वाढत गेल्या, हे नऱ्याला आपण फ्लॅट घेऊ, जागा घेऊ किंवा काहींची मग कल्पना आपण शाळा बांधू, असं वाढत गेलं. पहिलं म्हणजे नवले शाळा होती, आता ते हॉस्पिटल झाले काशीबाई नवले.
हं. मी एक प्रश्न असा होता, की राजकारणामध्ये जरा थोडंसं चलबिचल लोकांची होते, जरा बदल होत जातात. विरोधकांच्याकडनं किंवा विरोधकांबाबतचा आपला दृष्टिकोन कसा आहे? किंवा गावामधून जर एखादा विरोधक तयार झाला, तर मग त्यावेळेस आपली भूमिका काय असते?
विरोधक मला त्रास देत नाही आणि मी त्याला देत नाही. तो आपल्याबद्दल नेहमीच खुश असतो, कारण आपण कधी कोणाची खोडी काढलेली नाही आणि काय नाही. आपला तो आहे तुझ्या पद्धतीत बाबा, तुला करता येईल तसं त्या पद्धतीत. जरी विरोधक असला तर त्याचं विजन वेगळं असेल, त्याला आपण आवून काय ठेवायचं बाबा, तुझं तुझ्या पद्धतीत, माझ्या माझ्या पद्धतीत, जे आपल्याला चांगलं दिसते ते चांगलंच करणार.
आजच्या या चर्चेच्या माध्यमातून मतदार असतील किंवा बाकी नागरिक असतील, यांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
आत्ता का?
हां.
आत्ता बाबा तुम्ही उभा आहे निवडणुकीला, जसं मी ग्रामपंचायत तुम्हाला काम करून दाखवलं आणि गावातला एक वेगळा सन्मान दिला, त्या पद्धतीच महानगरपालिका ठीक आहे. आता थोडं कन्सेप्ट वेगळं राहील ते, कारण गाव त्यावेळेस थोडं असतं आणि आता हा पसारा मोठा आहे.
मोठा. आता 3 गावं येत आहेत, 3 एरिया आहेत.
हां, 3 गाव आहेत, पण अपेक्षा प्रत्येकाच्या उंचावलेल्याच असतात नाही असं नाही की बाबा आपल्याला हे मिळावं ते मिळावं. आता थोडंसं कामं करत असताना थोडा त्रास होईल, कारण त्यावेळेस गाव पण छोटं असतं, पण आता हा परिसर फार मोठा आहे.
हं. प्रभाग फिरून झालाय?
हो, म्हणजे काय उभा राहायचं म्हटलं प्रभाग फिरून न झालं कसं पण
नाही, नाही. अजून खूप सारं अजून तयारी नाही लोकांची.
नाही नाही, एक राऊंड सगळा माझा झालेला आहे.
तुमची?
प्रभाग कुठून आहे कसं आहे आणि मूळचे सगळे नातेवाईक सगळे जवळची गावं म्हटल्यावर काय त्याचं काय फार
म्हणजे ह्या प्रभागामध्ये सगळे नातेवाईक.
नाही नाही, नातेवाईक पण आहे, गावाले पण आहेत, ओळखीचे असतातच की. ठीक आहे, काय सगळेच ओळखीचे असतात असं नाही माझा दावा. होतोय आता सोसायटीत ते जाऊन भेटी गाठी त्या लोकांच्या घेतो, तर त्या लोकांच्या हीच समस्या आहे, मूळ पाणी, रहदारी आणि रस्ता.
ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही समस्या नाही. आणि मग आता पुढं मग आपण त्यांनाही माहिती आहे की बाबा थोडं आपण करत असताना की बाबा आरोग्याचे येणार, बागाचे वगैरे त्यांच्या मागण्या होतच राहणार. अशा पद्धतीने चाललेलं आहे सर्व.
नक्कीच तुम्ही देखील चर्चेसाठी वेळ दिलात, संवाद साधलात, वेगवेगळे प्रश्न होते, विकासावरती होते, बाकी तुम्ही केलेल्या कामावरती होते. तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल मी hashtag vaiyaktik असेल, आमची टीम असेल त्याकडनं धन्यवाद.
धन्यवाद.
याच्यामध्ये जर पाहिलं तर आपले प्रश्न थोडेसे वेगवेगळे होते. बऱ्यापैकी त्यांनी देखील खूप सारी कामं केली. आपण देखील या चर्चेच्या माध्यमातून ती कामं घेतली. आपल्याला देखील ही चर्चा कशी वाटली आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.